नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे एकवीस क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे एकाहत्तर रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे सत्तावीस क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार चारशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे चार हजार ब्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार आठशे बा बहात्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये जात आहे लाल तूर. अकोला आवक आली एक हजार पाच क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार आठशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे लाल.